मित्रांनो, काही दिवसापूर्वीच कलर्स मराठीने बिग बॉस मराठी सीझन सहाची ऑफिशियल अनाउन्समेंट केली आणि सध्या सोशल मीडियावर बिग बॉस संदर्भातच बोललं जाते. मग यावर्षीच्या बिग बॉसचे होस्ट कोण असतील, महेश सर असतील किंवा मग रितेश भाऊ, आणि यावर्षी कोणकोणते अतरंगी कलाकार कंटेस्टंट झळकतील याच्यावरतीच सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बोललं जाते. आता या सीझन सहाचे होस्ट कोण असतील, मी कालच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की यावर्षी सुद्धा पुन्हा एकदा बिग बॉसच्या मेकर्सने रितेश विलासराव देशमुख यांच्याकडे या सीझनच्या होस्टिंगची जबाबदारी दिली आणि रितेश भाऊ कामाला सुद्धा लागले आहेत. मी काल सुद्धा ही एक अपडेट दिली होती आणि पुन्हा एकदा आज सांगतोय की रितेश भाऊ आपल्या बिग बॉस मराठी सीझन सहाचं प्रमोशन करण्यासाठी थेट सलमानच्या बिग बॉस एकोणीसच्या घरामध्ये गेले आहेत. मित्रांनो, बिग बॉस हिंदीचं हे एकोणीसावं पर्व पुढच्या आठवड्यात म्हणजे सात डिसेंबरला संपणार आहे आणि हा जो विकेंडचा वार आहे तो सेकंड लास्ट विकेंडचा वार आहे आणि तिथे आपल्या बिग बॉस मराठी चे होस्ट रितेश भाऊ गेलेत आणि कदाचित एक मोठी अनाउन्समेंट करण्याची दाट शक्यता आहे. कदाचित ते बिग बॉस मराठी सीझन सहाच्या तारखेची डेटची अनाउन्समेंट करू शकतात, ही जर तरची शक्यता आहे. आता रितेश भाऊ गेलेत म्हणजे काहीतरी नक्की धमाल किंवा काहीतरी बिग न्यूज आपल्याला ऐकायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पण बिग बॉस मराठी सीझन सहा हे आपल्याला डिसेंबरच्या एंडिंगला किंवा मग जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात बघायला मिळू शकतं. मित्रांनो, आता रितेश भाऊ हे सलमान खानच्या बिग बॉस हिंदीमध्ये गेलेत, त्यामुळे तारीख अनाउन्समेंट होते की अजून काही होतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण रितेश भाऊ बिग बॉस मराठीचं प्रमोशन तर करणारच आणि आणखी काहीतरी बिग न्यूज आपल्याला देण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, फायनली या सीझन सहाचं होस्टिंग रितेश भाऊच करणार आहेत. मित्रांनो, जेव्हा महेश मांजरेकर बिग बॉसचं सूत्रसंचालन करायचे त्यावेळी एकदा सलमान खान सुद्धा बिग बॉस मराठीच्या सेटवरती आले होते. आता आपले रितेश भाऊ हे हिंदी बिग बॉसमध्ये गेलेत आपल्या मराठी बिग बॉसचं प्रमोशन करण्यासाठी. आता रितेश भाऊ कुठली मोठी अनाउन्समेंट करतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, finally Bigg Boss Marathi season सहाचं सूत्रसंचालन हे रितेश भाऊच करणार आहेत आणि मोठी अनाउन्समेंट आज होण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्ही या बिग बॉस मराठी सीझन सहासाठी किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.